आता कधी दुखायचं कळाल त्या हरामखोराला। त्याची शेडी भादरण्याची ताकद आमच्यामध्ये आहे, बाया महिला मंडळामध्ये। त्या फडणवीसची मी कवाय बोलू शकते। कोण्या आमदाराची खासदारची भेट आम्ही रानामध्ये उतरले तर उद्या मरायचे का आज मरायचे का? त्या फडणवीसला का उद्या ते कोणून मागून मेला का पुढून मेला त्याला कधी दुखायचं कळाल त्या हरामखोराला। त्याची शेडी भादरण्याची ताकद आमच्यामध्ये आहे, बाया महिला मंडळामध्ये। त्या फडणवीसची मी कवाय बोलू शकते। कोण्या आमदाराची खासदारची भेट आम्ही रानामध्ये उतरले तर उद्या मरायचे का आज मरायचे का? याच्यासाठी आम्ही मरण्यासाठी तयार आहे। आणि त्या फडणवीसला का उद्या ते कोणून मागून मेला का पुढून मेला त्याला कधी दुखायचं कळाल त्या हरामखोराला। त्याची शेडी भादरण्याची ताकद आमच्यामध्ये आहे, बाया महिला मंडळामध्ये। त्या फडणवीसची मी कवाय बोलू शकते। कोण्या आमदाराची खासदारची भेट आम्ही रानामध्ये उतरले तर उद्या मरायचे का आज मरायचे का? याच्यासाठी आम्ही मरण्यासाठी तयार आहे। आणि त्या फडणवीसला का उद्या ते कोणून मागून मेला का पुढून मेला त्याला कधी दुखायचं कळाल त्या हरामखोराला। त्याची शेडी भादरण्याची ताकद आमच्यामध्ये आहे, बाया महिला मंडळामध्ये। त्या फडणवीसची मी कवाय बोलू शकते। कोण्या आमदाराची खासदारची भेट आम्ही रानामध्ये उतरले तर उद्या मरायचे का आज मरायचे का? याच्यासाठी आम्ही मरण्यासाठी तयार आहे। आणि त्या